नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजची जी आपणाला परिवहन विभागाची डेट्यासाठी जवळजवळ 11 पत्र आलेले आहेत. एक त्याच्यातलं विरार RTOचा आहे, बुलढाण्याचा आहे, नांदेडचा आहे, गोंदियाचा आहे, कराडचा आहे, पिंपरी चिंचवडचा आहे, मालेगावचा आहे, नाशिकचा आहे, नागपूर शहर RTOचा आहे, धाराशिवची 2 पत्रं आहेत. आता ह्या 11 पत्रामध्ये आपण आता ह्यांची काय काय उत्तरं आहेत, कशी आहेत, हे तर पाहणं गमतीशीरच ठरत असतं. मग ते काय चुकीची उत्तरं देतात, माहिती चुकीची देतात. आणि हे तर आता एक आपण पत्र वाचूया नाशिक RTOचं, आणि नाशिक RTOनं काय म्हटलं आहे ते आपण बघूया. तर नाशिक RTOचे आपणाला एक पत्र जे आहे ते पत्रनुसार आपण त्यांना आपण विचारलेलं होतं की आता स्क्रॅपिंग ॲक्ट हा महाराष्ट्रात लागू होणार आहे, केंद्र सरकारचं बी नोटिफिकेशन आहे, तर तुमच्या कार्यालयात सर्वसाधारणपणे 15 वर्ष पूर्ण झालेली म्हणजे मूळ नोंदणी आपण ज्या वेळेला वाहन खरेदी करतो त्यावेळेला RTOमध्ये वाहनाची नोंद होत असते. आणि मग अशी मूळ नोंदणी म्हणजे ज्या दिवशी तुमची नोंदणी झाली वाहनाची त्यापासून 15 वर्ष पूर्ण झालेली वाहनं त्याच्यात म्हणजे आपण त्यांना विचारलेली होती की रिक्षांची संख्या किती आहे, तर 15 वर्ष पूर्ण झालेल्या जवळजवळ 4,750च्या दरम्यान त्यांच्याकडे रिक्षा आहेत आणि टॅक्सी आहेत, जवळजवळ 1200 टॅक्सी आहेत आणि शाळेची वाहनं 279 म्हणजे 250च्या पुढं आहेत आणि बस आहेत त्यांच्याकडे 513 15 वर्ष पूर्ण झालेल्या आणि सार्वजनिक वाहतूक असेल इतर 350-400 वाहनं आहेत. आणि मग 20 वर्षाच्या पुढची टोटल वाहनं तुमच्याकडे किती आहेत आणि 20 वर्षाच्या पुढची वाहनं संपूर्ण ही भंगारमध्ये जाणार आहेत, स्क्रॅपिंगमध्ये जाणार आहेत. तर नाशिक RTOमध्ये जवळजवळ 78,000 वाहनं 20 वर्ष पूर्ण झालेली आहेत. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐकायचा आहे, शेअर करायचा आहे. आपलं वाहन स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये कधी जाणार आहे आणि आपलं वाहनाचं स्क्रॅप कधी केलं जाईल की आपणाला ते वाहन कुठल्याही पद्धतीत वापरता येणार नाही. तर अशी ही वाहनं आहेत ती जवळजवळ 80,000च्या आसपास म्हणजे 78,000 वाहनं ही नाशिक RTOमधली 20 वर्ष पूर्ण झालेली भंगार मोडीत निघणार आहेत. त्याच्यामुळं आता जुनं वाहन घेणाऱ्याने प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं वाहन आता हे कधी जाईल.
आणि कधी आपलं भंगार होणार. आणि मग हे एकतर्फी जर हा कायदा लागू झाला तर कुठल्याही वाहन मालकाला 10 पैसेसुद्धा सरकार देणार नाही आणि आपली वाहनं स्क्रॅप डाऊन ऑनलाईनच्याद्वारेही होतील. म्हणजे सर्वसाधारणपणे 80,000 वाहनं ही नाशिक RTOमधून भंगार होणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. म्हणजे त्याच्यात तुमच्या 15 वर्षाची वाहनंसुद्धा आलेत, मग ह्याच्यात रिक्षा बी आहेत, त्या 20 वर्षात ह्याच्यात रिक्षा बी आहेत, त्या बी निघून जातील. तर त्या ह्या पत्रात आहे. तर आपण दुसरा एक त्यांना डेटा मागितलेला होता की रिक्षा परमिटसाठी की तुमच्याकडं 3 चाकी 3 असणे रिक्षांची संख्या किती आहे. तर त्यांनी असं स्पष्ट नाशिक RTOनं दिलेलं आहे की सुमारे 23,000च्या आसपास त्यांच्याकडं रिक्षा आहेत. 3 चाकी 6 असणे रिक्षा, ज्याला आपण डमडम वगैरे म्हणतो, त्या कमी आहेत त्यांच्याकडे, आता 5च राहिलेल्या आहेत. टॅक्सी 238 आहेत आणि खाजगी रिक्षा सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं पूर्वी 3-3.5 हजार होत्या, परंतु आता ह्याच्यात 247 आहेत ऑन रेकॉर्डला. <coughs> बाकी मग त्या काय 20 वर्षाच्या पुढं वगैरे ह्याच्यात त्यांची आकडेवारी आली असेल. आणखीन त्यांच्याकडे ई रिक्षा मात्र 160 170च्या दरम्यान आहेत. त्या ई रिक्षासुद्धा बेकायदेशीर विना परवान्याच्या त्या धावतात. आणि मग त्यांनी सोबत आपण त्यांना स्टेटस मागितलेलं होतं की सर्वसाधारणपणे तुमच्या कार्यालयात वाहनं किती आहेत टोटल कॅटेगरीप्रमाणे त्यांची वर्गवारीनुसार. तर त्यांच्या कार्यालयात नाशिक RTOमध्ये सुमारे 17 लाख ही वाहनं आहेत, म्हणजे मोटरसायकल वगैरे हे सर्व आलं त्याच्यात. अशी ही वाहनं 17 लाखाच्या आसपास आहेत. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा की जेणेकरून तुम्हाला चाहूल लागेल की आता आपणाला कुठल्या कायद्याला सामोरं जावं लागणार आहे, त्या कायद्यापासून आपलं काय नुकसान आहे की फायदा आहे, हे मात्र प्रत्येकानं पाहिलं पाहिजे. तर आता जास्ती ह्याच्यावरती भर जो आहे तो तुमचा स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये आहे आणि सुमारे 20 वर्षाच्या पुढची वाहनं ही नाशिक RTOमधून मोठ्या पद्धतीनं ही जाणार आहेत. म्हणजे 70-80 हजार वाहनं नाशिक RTOमधली स्क्रॅप डाऊन ही होतील, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळं जुनं वाहन घेताना प्रत्येकानं आता 100 वेळ विचार केला पाहिजे की 15 वर्षाचं आयुष्यमान हे झालेलं आहे आणि खाजगी वाहनांचं 20 वर्ष हे आयुष्य आहे. त्याच्यामुळं ही वाहनं स्क्रॅपडाऊनमध्ये जाणार आहेत. बाकीची पत्र आपण उद्याच्याला वाचूया. मग त्या यडपाट अधिकाऱ्यांनी काय त्याच्यात उत्तरं यडपाटपणानं दिलेत हेही आपणाला ऐकायला मिळतील. पण नाशिक RTOने जो आपणाला डाटा दिलेला आहे तो एक प्रकारे वर्गवारी करून दिलेला आहे. त्यांनीसुद्धा मेहनत घेतलेली आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, लाईक करा. आपलं वाहन नाशिककरांनो, नाशिक जिल्ह्यातील तुमचं स्वतःचं वाहन हे कुणाचं वाहन कधी स्क्रॅप होणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अंदाज हा आला असेल. आणि जुनं वाहन घेताना प्रत्येकानं मात्र विचार करा, स्क्रॅप डाऊन हा कायदा वाहन मोडीत काढण्याचा हा झालेला आहे, त्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे. सुमारे 80,000 वाहनं नाशिक जिल्ह्यातील नाशिक RTOमधून 20 वर्ष पूर्ण झालेली ही भंगार होणार आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.